नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना 2000 रुपये हा हप्ता आपल्याला कोणत्या तारखेपासून वितरित होणार आहे याबद्दल मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा व व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नये. तर मित्रांनो, आपण बघू शकतोय की महाराष्ट्रातील शेतकरी वर्गासाठी सुरू करण्यात आलेली नमो शेतकरी सन्मान निधी योजना सध्या पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. वाढती उत्पादन खर्च, अनियमित पाऊस, बाजारातील चढउतार आणि कर्जांचा वाढता बोजा यामध्ये ही योजना शेतकऱ्यांना थोडासा दिलासा देणारी ठरली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना बँक अकाउंटमध्ये थेट आर्थिक मदत जमा केली जाते, ज्याला आजच्या भाषेत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असेही म्हटले जाते. त्यामुळे कोणताही अडथळा न येता थेट मदत आपल्या डायरेक्ट बँक खात्यात ही जमा केली जाते. त्यानंतर आता आपण बघतोय की लाभार्थ्यांच्या संख्येत आता सध्या घट पण होत आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये या योजनेच्या लाभार्थ्यांना संख्येत मोठी घट होत असल्याने स्पष्टपणे दिसून येते. सुरुवातीला जवळपास 96 लाखाहून अधिक शेतकरी या योजनेचा लाभ घेत होते. नंतर 21व्या हप्त्याच्या वेळी ही संख्या कमी होऊन 92 ते 93 लाखापर्यंत आली. आता 8व्या हप्त्यासाठी केवळ सुमारे 90 लाखाहून हे थोडे जास्त शेतकरी पात्र ठरल्याची माहिती आता समोर येत आहे. ही घट केवळ आकड्यापुरतीच मर्यादित नसून त्यामागे अनेक शेतकऱ्यांची वैयक्तिक अडचणी दडलेल्या आहेत. या पात्रतेसाठी कडक आणि काही पडताळणी आता आपण बघणार आहोत. सरकारकडून लागू करण्यात आलेल्या नव्या काही अडचणीमुळे अनेक शेतकरी योजनेबाहेर पडले आहेत. दुहेरी नोंदणी, चुकीची माहिती तसेच मृत व्यक्तींच्या नावाने सुरू असलेल्या खाते अशा प्रकारावर आळा घालण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आलेली आहे. प्रशासनाच्या दृष्टीने ही कारवाई योग्य असली तरी प्रत्यक्षात काही प्रामाणिक शेतकऱ्यांनाही याचा फटका बसल्यामुळे हे चित्र सध्या दिसून येते. एक रेशन एक लाभार्थी हा नियम शासनाचा आहे. मित्रांनो, या योजनेतील आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे एक रेशन कार्डवर केवळ एक व्यक्तीच लाभ देण्याचा निर्णय. आधी अनेक कुटुंबामध्ये पती पत्नी दोघांनाही स्वतंत्रपणे मदत मिळत होती. नवीन नियमानुसार मात्र एक कुटुंबात एकाच सदस्याला ही रक्कम मिळणार. ग्रामीण भागात या निर्णयामुळे नाराजी दिसून येते, कारण अनेक कुटुंबे शेतीवरच पूर्णपणे अवलंबून आहेत आणि दोघेही सक्रिय शेतकरी आहेत. आर्थिक निष्कर्षामुळे वाढलेली अडचण.
या योजनेच्या पडताळणी दरम्यान आर्थिक बाबींनाही मोठे महत्त्व देण्यात आलेले आहे. जसं आयकर रिटर्न भरणारे, नियमित पगारांचे उत्पन्न असलेले किंवा इतर सरकारी योजनेतून पेन्शन घेणारे शेतकरी या योजनेमुळे वगळण्यात आले आहेत. सरकारचे म्हणणे आहे की यामुळे खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल. मात्र अल्पभूधारक शेतकरी यांना शेतीव्यतिरिक्त फारसे उत्पन्न कमी आहे, त्यासाठी हा निर्णय त्रासदायक ठरत आहे. आता आठवा हप्ता कधी येणार याची सर्वांना आता उत्सुकता लागलेली आहे. सध्या ग्रामीण भागात एकच प्रश्न ऐकायला मिळतो, तो म्हणजे आठवा हप्ता आपल्याला कधी जमा होणार. निवडणुकामध्ये वातावरण जवळजवळ येत असल्यामुळे या हप्त्यामध्ये अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. काही सूत्रांच्या माहितीनुसार मार्च महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. अधिक घोषणा नसल्यामुळे मात्र शेतकरी संभ्रमणात आहे. आम्ही वारंवार शेतकरी बँक फेऱ्या मारताना दिसत आहे आपल्याला. आता बघणार आहोत आपण वगळलेल्या शेतकऱ्यांची वाढती धावपळ. अनेक शेतकऱ्यांच्या नाव यादीत का नाही, स्पष्ट कारण मिळत नाही. विशेष वृद्ध आणि कमी शिक्षित शेतकऱ्यांना ऑनलाईन व्हेरिफिकेशन आणि डिजिटल प्रक्रियेचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तलाठी, कृषी सहाय्यक आणि पंचायत समितीमध्ये कार्यालयामध्ये याबाबत चौकशीसाठी गर्दी वाढली आहे. शेतकरी संघटनाकडून या प्रक्रियेत अनेक पारदर्शी आणण्यासाठी मागणी जोर धरत आहे. या योजनेच्या उद्देशावर निर्माण झालेले आता काही प्रश्न आहेत, जसे की नमो शेतकरी योजनेमुळे मूळ हेतू म्हणजे शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्याचा आहे. मात्र या शेतकऱ्यांना जर योजनेबाहेर पडत असेल तर त्यांचा लाभ किती जणांपर्यंत पोहोचतो हा प्रश्न उपस्थित होतो. काही तज्ज्ञांच्या मते केवळ कागदावरच आधारित निर्णय न घेता प्रत्येक प्रकरणाच्या मानवी दृष्टिकोनातून विचार होणे गरजेचे आहे. सरकार आणि प्रशासनाने संवाद वाढवून शेतकऱ्यांच्या विश्वास टिकवणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो.